देवळाली प्रवरात माजी खासदार लोखंडे व आमदार कानडेंचे फ्लेक्स फाडले. नवरात्र उत्सवाचे फ्लेक्स फाडल्यानं भाविकांमध्ये तीव्र संताप. राहुरी पोलीस ठाण्यात कोणाचीही तक्रार नाही. देवळाली प्रवरा शहरातील बाजारतळ व सोसायटी चौकात माजी खासदार सदाशिव लोखंडे व आमदार लहू कानडे यांनी नवरात्र उत्सवातील कार्यक्रम व भाविकांना शुभेच्छा देणारे फ्लेक्स लावले होते. शनिवारी रात्री नऊ नंतर रविवारी सकाळी पाच वाजेपूर्वी अज्ञात व्यक्तीने हे फ्लेक्स फाडले आहे. यापूर्वी फ्लेक्स फाडण्याच्या तीन ते चार घटना घडलेल्या आहेत. पोलिसांनी कोणताही कोणतीही कारवाई न केल्यानं फ्लेक्स फाडणाऱ्या अज्ञात व्यक्तींचे मनोबल वाढले. असाच प्रकार वारंवार झाल्यास भविष्यात त्याचे तीव्र पडसाद उमटतील. देवळाली प्रवरा शहरात नवरात्र उत्सवानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं आहे. त्या कार्यक्रमाचे व नवरात्र उत्सवाच्या शुभेच्छांचे हे फ्लेक्स लावले होते. यामध्ये माजी खासदार सदाशिव लोखंडे व श्रीरामपूरचे भावी आमदार प्रशांत लोखंडे आणि आमदार लहू कानडे यांचे फ्लेक्स होते. शनिवारी रात्री नऊच्या नंतर रविवारी पहाटे पाच वाजण्याच्या पूर्वी अज्ञात व्यक्तीने सोसायटी चौकातील व बाजारतळावरील असे दोन फ्लेक्स फाडण्यात आले. आमदार कानडे यांचे बाजारतळावर लावण्यात आलेले फ्लेक्स फाडण्यात आले. कायदेशीर कारवाई करण्यापूर्वी फ्लेक्स बांधणाऱ्या तरुणानं तातडीनं गोळा करून घेतले. हे फ्लेक्स फाडण्यामागे हात कुणाचा असावा याबाबत उलटसुलट चर्चा सुरू आहे. फ्लेक्स बांधण्यासाठी अनेक फ्लेक्स येतात, पण जागेअभावी बांधता येत नसल्यानं फ्लेक्स उभारण्यासाठी जागा शोधावी लागते. हा सर्व त्रास टाळण्यासाठी तर बांधणाऱ्या तरुणानेच रात्री फाडले असावे असा संशय व्यक्त केला जातोय. याबाबत माजी खासदार सदाशिव लोखंडे यांचे चिरंजीव प्रशांत लोखंडे यांच्याशी संपर्क साधला असता राहुरी पोलीस ठाण्यात रीतसर तक्रार केली आहे. पोलिसांनी फ्लेक्स फाडणाऱ्या व्यक्तीचा शोध घेतील असं लोखंडे यांनी सांगितलंय. आमदार लहू कानडे यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी फोन उचलला नसल्यामुळे त्यांची प्रतिक्रिया समजू शकले नाही. याबाबत राहुरी पोलीस ठाण्यात संपर्क साधला असता रात्री उशिरापर्यंत फ्लेक्स फाडण्याबाबत कोणतीही तक्रार दाखल करण्यात आली नाही असं ठाणे अंमलदार यांनी सांगितलंय. फ्लेक्स फाडणारे अज्ञात व्यक्ती सोसायटी चौकातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालेला असतानाही पोलीस ठाण्यात तक्रार करण्याचे धाडस माजी खासदार सदाशिव लोखंडे व आमदार लहू कानडे यांनी व त्यांच्या कार्यकर्त्यांनी दाखवले नाही. एसआरबी न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.